टिफिनमध्ये रोज काहीतरी चविष्ट आणि पौष्टिक द्यायचं असतं आणि त्याचसाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक खास रेसिपी, मोड आलेल्या मुगाचे नरम नरम आप्पे आणि त्याचसोबत झणझणीत ओल्या नारळाची चटणी. ही चटणी अगदी काही मिनिटात तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. हे बघा, रात्री भिजवलेले आणि सकाळपर्यंत मस्त मोड आलेले आहे मुगाला, तर खूप पौष्टिक असतात आणि याचं काहीतरी टेस्टी बनवायला हवं होतं म्हणून आज आप्पे करत आहोत. तर टिफिनसाठी एकदम परफेक्ट पर्याय आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मूग घालून घेतले आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर, जिरे आणि दोन हिरवी मिरची कट करून घेतली आहे, ती सुद्धा ॲड करायची आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी न घालता अगदी रवाळ असं हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे, खूप बारीक न करता ह्या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. ह्या बॅटरमध्ये जास्त पाणी घालत नसतात, जास्त पाणी घातल्यामुळे आप्पे आपले फुगत नाहीत आणि खायलासुद्धा टेस्टी लागत नाहीत. तर तुम्ही शक्यतो जेवढं कमी पाणी घालता येईल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये कमी पाणी घालायचं आहे. तर आता बघू शकता इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे दहा मिनिटं झाकण ठेवून आपण असंच ठेवूया, तोपर्यंत चटणी बघू. मिक्सरच्या भांड्यामध्ये ओला नारळ घातला आहे अर्धी वाटी, अर्धा इंच आलं, दोन हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. बघू शकता इथे चटणी छान तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने आपल्याला त्याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही हवी तेवढी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. खूप जास्त पातळ नसते ही चटणी, खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. दहा मिनिटं झालेले आहेत, तर आता आप्पे करायला घेऊया. यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही रवासुद्धा टाकू शकता, म्हणजे त्याने खूप कुरकुरीत होतात आप्पे. तर इथे आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. तर त्याआधी या मिश्रणामध्ये आपल्याला चिमटभर सोडा टाकायचा आहे, त्यामुळे आप्पे छान फुलतात. तर बघू शकता छान आप्पे पात्र गरम झालेलं आहे. त्यानंतरच आपल्याला हे बॅटर त्याच्यामध्ये घालायचं आहे. त्याआधी थो-, थोडंसं तेल त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि अगदी कमी फ्लेमवरती हे आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने आप्पे शिजवायचे आहेत.
काही काही आप्पे तुम्हाला चपट दिसत असतील तर त्या ते ह्याच कारणामुळे की थोडंसं पाणी माझ्याकडून त्याच्यामध्ये जास्त झालं होतं. तर तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे की पाणी जास्त न वापरता अगदी कमी पाण्याचा यूज करून हे आप्पे बनवायचे आहे. खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप झटपट तयार होतात आणि पौष्टिकसुद्धा होत असतात. तर टिफिनमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की देऊ शकता. खूप छान आणि टेस्टी झाले होते हे आप्पे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मग कशी वाटली रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.